अमळनेर एसटी आगाराच्या पुनर्बांधणीकरता महाराष्ट्र शासनाने 8 कोटी रुपये मंजूर केल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिली. नवीन प्रशासकीय इमारत व विविध सुविधा होणार असल्याने आगाराचे रूप पालटणार आहे. गेल्या काही वर्षांपासून अमळनेर आगाराची दुरावस्था झाली होती. कार्यशाळा देखील अपूर्ण पडत होती. पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही नव्हती. सांडपाणी निचरा नीट होत नव्हता. त्याचप्रमाणे वाहनतळ मातीचे असल्याने प्रचंड प्रमाणात धूळ उडून एसटी कर्मचारी व प्रवाशांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. म्हणून आगार दुरुस्ती करणे गरजेचे होते. मंत्री अनिल पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा करून 8 कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळवली आहे. गृह विभागाच्या कार्यासन अधिकारी सारिका मेंढे यांनी 14 फेब्रुवारी रोजी शासन निर्णय जाहीर केला आहे. 8 कोटी रुपयात कार्यशाळेकरिता 10 गाळे, प्रशासकीय कार्यालये, वॉशिंग रॅम्प, वाहन परीक्षक कक्ष, आगार व्यवस्थापक निवासस्थान, वाहनतळ काँक्रिटीकरण, पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्था, आगार विद्युतीकरण, फायर फायटिंग, पेव्हर ब्लॉक आदी विकास कामे करण्यात येणार आहेत. इमारत पुनर्बांधणी, कार्यशाळा गाळे, प्रशासकीय कार्यालय, वॉशिंग रॅम्प व वाहन परीक्षक कक्षासाठी 3 कोटी 12 लाख, सदनिकासाठी 30 लाख रुपये तर विद्युत, फायर फायटिंग, पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्था यासाठी 4 कोटी 20 लाख 66 हजार रुपये, काँक्रिटीकरण व पेव्हर ब्लॉकसाठी 2 कोटी 7 लाख 65 हजार रुपये खर्च करण्यात येणार आहेत. काम सुरू करण्यापूर्वी नमुना नकाशा, मांडणी नकाशा, विस्तृत नकाशा वास्तुविशारदाकडून मंजूर करून कार्यकारी अभियंत्यांकडून मान्यता घ्यावी लागणार आहे. जुने बांधकाम तोडण्याचा खर्च याच रकमेतून करण्यात येणार आहे. दरम्यान अमळनेर आगाराला 8 कोटी मिळाल्याने कर्मचारी आणि प्रवासी सोय होणार आहे. त्यानंतर वाढते प्रवासी पाहता नवीन बसेस मिळवण्यासाठी देखील पाठपुरावा सुरू असल्याचे मंत्री मदत व पुनर्वसन अनिल पाटील यांनी सांगितले.
आपला पॅनल, आपला पॅनल. आमच्या शाळेतले सर्व शिक्षक बंधू भगिनी हे पूर्णपणे 100% सहकार पॅनलच्या सोबत आहेत, यात तीळमात्र शंका नाही. धन्यवाद.
पूज्य साने गुरुजी पतसंस्थेच्या निवडणुकीत विजयाचे दावेदार असलेल्या सहकार पॅनलचे साने गुरुजी विद्यालयात जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी पॅनल प्रमुख तुषार बोरसे यांनी पॅनलची भूमिका मांडली. सर्वच उमेदवारांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी खाजगी प्राथमिक शाळा कर्मचारी पतसंस्थेच्या निवडणुकीत विजयी झालेले स्वप्नील पाटील आणि आशिष पवार यांचा सत्कार तुषार पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. शहरातील पंडित जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांचे निवासी शिबिर 14 ते 20 फेब्रुवारी दरम्यान दत्तगाव एकरुखी येथे संपन्न होते.
निवासी शिबिराचे उद्घाटन एकरुपी गावचे सरपंच सुरेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर PS Patil, प्राध्यापक डॉक्टर अस्मिता सरवैया, प्राध्यापक विजयकुमार वाघमारे, प्राध्यापक डॉक्टर जगदीश सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर भरत खंडागळे, प्राध्यापक डॉक्टर SR Chavan, प्राध्यापक डॉक्टर श्वेता वैद्य, प्राध्यापिका डॉक्टर अनिता खेडकर, प्राध्यापक DR Dhage उपस्थित होते. सूत्रसंचालन सारंग पाटील व आभार प्रदर्शन डॉक्टर श्वेता वैद्य या स्वयंसेवकांनी केले. अमळनेर सुवर्णकार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते तथा सेवानिवृत्त विमा अधिकारी सतीश लक्ष्मण मुंडके व निवृत्त कला शिक्षक दिलीप मार्तंड दाभाडे या दोघांची भारतीय नरहरी सेना महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश कार्यकारिणीवर सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. पंढरपूर येथे नुकत्याच झालेल्या प्रदेश कार्यकारिणीच्या सभेत ही निवड करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष काकासाहेब बुराडे व प्रदेश अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पिंगळे अमळनेर यांनी सदरची निवड केली आहे. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. तालुक्यातील मारवड येथील कैलासवासी नानाभाऊ मनसाराम तुकाराम पाटील कला महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर गोवर्धन येथे घेण्यात आले. शिबिराचा समारोप समारंभ प्रांताधिकारी महादेव खेडकर आणि तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी देवीदास बारकू पाटील, देवीदास शामराव पाटील आणि संचालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाजमीन पठाण या विद्यार्थिनीने केले. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर दिलीप कदम यांनी केले. तालुक्यातील देवगाव देवळी येथील महात्मा ज्योतिराव फुले हायस्कूलमध्ये व्यसनमुक्तीवर रामनाम घ्या भाग्य जगवा या विषयावर कैवल्य ज्ञान विज्ञान परिवार रामद्वारा मार्गदर्शन करण्यात आले. उषाताई घाडगे यांनी बदलती जीवनशैली, कामाच्या अतिरिक्त ताणामुळे व्यसनांचे प्रमाण वाढले आहे, पण व्यसन हे जसे स्वतःसाठी घातक असते तसेच आपल्या कुटुंबासाठीही, त्यामुळे व्यसनमुक्त होण्यासाठी अध्यात्माचा आधार घ्या असे सांगितले. यावेळी भैयासाहेब साळुंखे, रंजना साळुंखे, शिक्षक IR Mahajan, SK Mahajan, HO Mali, Arvind Sontakke उपस्थित होते.